नमस्कार, माझे नाव अन्वेषा अशोक पाटील, इयत्ता 9वी संस्कार. आज मी महर्षी अण्णासाहेब पटवर्धन यांविषयी माहिती सांगणार आहे. महर्षी अण्णासाहेब पटवर्धन यांनी कधीही गंडा दोरा बांधणाऱ्या मांत्रिकाप्रमाणे कधीच उपचार केले नाही. देवऋषीप्रमाणे ते कधीही जादूटोणा वगैरे चेटूक करीत नसत, अगर साध्या वैदूप्रमाणे जडीबुटी देत नसत, तर ते एक विद्वान व द्रव्य न घेणारे आणि परोपकार करणारे असे आयुर्वेद व पाश्चात्य वैद्यक या दोन्ही शास्त्रात पारंगत झालेले गृहस्थ होते. ते जी चिकित्सा करीत ती पूर्ण शास्त्रीय पद्धतीची होती. अण्णासाहेब पटवर्धन यांचे बालपण अगदी थाटात, दिमाखात, ऐशोआरामात गेले हे खरेच. तारुण्यातही शिक्षण घेण्यासाठी मुंबईला गेल्यावर तेथील वास्तव्यात सुद्धा त्यांची राहणी अगदी ऐटेबाज होती. मात्र तेजबुद्धी असलेल्या एकपाठी अण्णासाहेबांनी वकिली व वैद्यकीय या दोन्हीही कोर्सचा अभ्यास अगदी मनापासून केला. एवढेच नव्हे तर ते केवळ पुस्तकी ज्ञानावर संतुष्ट राहिले नाहीत, तर पाश्चात्य वैद्यक व आयुर्वेद वैद्यक यांचा तुलनात्मक अभ्यास, प्रत्यक्ष प्रयोगासाठी दोन्ही प्रकारचे दवाखाने चालवून अगदी वास्तववादी आडाखे आत्मसात केले. संदेशकर्ते कै. अच्युतराव कोल्हटकर यांनी अण्णासाहेबांबद्दल त्यांच्या निधनानंतर जे लिहिले त्याचा गोषवारा असा: अण्णासाहेब पटवर्धन इतका थोर पुरुष आजपर्यंत पुण्यात झाला असेल की नाही याविषयी संशय आहे. किंबहुना रामशास्त्र्यांनंतर या वर्तनाचा पुरुष पुण्यात हाच निर्माण झाला असेल. कांचनाला इतक्या निरीच्छपणे धुडकावणारा धुत्कारणाचा हा सत्पुरुष. आहार व निद्रेलाही फुरसत न घेणारे महर्षी अण्णासाहेब पटवर्धन खरेखुरे समाजसेवक. त्यांचे निधन सन 1917 साली झाले, पण आपल्या अविस्मरणीय कर्तृत्वाला मागे ठेवूनच. धन्यवाद.